नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण नांदेड जिल्ह्यातील भोकर तालुक्यामध्ये एक कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक साहेब यांच्या शेतामध्ये आलो आहोत. साहेब, सर्वप्रथम तुमचं आमच्या कंपनीकडून अभिनंदन. साहेब, आपलं नाव?
माझे नाव केशव महादेवराव सोळंके, राहणार पोमनाळा. माझा मोबाईल नंबर आहे 9421293207.
बरं साहेब, हे अश्वमेध कंपनीचं Bio NPK खत जे आहे हे तुम्ही बेसळ डोस दिल्या, म्हणजे मिक्स खतासोबत दिल्या, हे दिल्याच्या नंतर जे तुम्हाला रिझल्ट आला बायो NPKचा?
या बायो NPKमुळं कसं आहे, सगळं हळदीला ग्रीनरी जास्त वाढते, म्हणजे चांगली ग्रीनरी येते याच्या.
अच्छा.
हां, ते बेसल डोसमध्ये एकरी 5 किलो बेसल डोसमध्ये मिसळून टाकायचं आहे.
बरं.
तर हे टाकल्यानंतर हळद एवढी ग्रीनरी होती की नंबर एक असते.
नंबर 1 ग्रीनरी येते हळदीवर, म्हणजे काळंकी येते.
ग्रीनरी कारण की ते हिरवी होते.
बरं, इतर शेतकऱ्यांना साहेब याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
का नाही, माझा अनुभव एकदम नंबर चांगला आहे या औषधीबद्दल. तरी माझ्या अनुभवाहून सर्व शेतकऱ्यांना अशी विनंती करतो की सर्वांनी या औषधी, अश्वमेध कंपनीची औषधी वापरून सर्वांनी जास्तीत जास्त उत्पन्न काढावे, एवढीच माझी विनंती आहे.
धन्यवाद सर.